नेट नाही वरती बघ.
सलीम, आवाज बंद कर दे. मैं पहले 10 बार बोली, नहीं तो लाइव नहीं ले रहे हूँ.
हे कर ना खाली आणि नीट बघ ना काय चालू आहे.
आहे.
डेटा पण चालू कर ना.
झाले चालू?
चालू आहे लाईव्ह.
मग?
पण फिल्टर येत नाहीत ना, नेट किती कमी आहे ते कळतं त्याच्यावर. एक काम कर, थोडा वेळ हे बंद करून डेटावरती इफेक्ट लावून घे, असं कर.
स्वागत आहे शुभम दादा, नमस्कार, thank you. काटे काढून झाले का? क्या बोला, क्या चाहिए? ये क्या है?
लाईट.
जाने दे, जो ओरिजिनल है वही दिखेगा ना. एवढी मोठी स्टँड खाली घेऊन येणार.
परत वर जाताना.
जरासं पंख्याचा आवाज कमी कर. आलो आलो लाईव्हला, शुभम दादा बोलतायत, आलो आलो लाईव्हला, या या या. कुठे आहे फिश? पोटात गेली, पोटात. रात्रीच खाल्ली. आवाज येतोय ना आवाज? कारण इकडे सगळं गोल गोल फिरते माझ्या इथे.
फिल्टरलाच.
शुभम दादा बोलतायत हो का आणि हसतायत हो. अच्छा, शुभम दादा बोलतायत आवाज येत आहे. Okay okay.
तिथेच फक्त वाटतं फिल्टरला प्रॉब्लेम.
आज मी नाश्ता करणार आहे उकडलेला मका
थोडासा रताळा पण
आणि रताळ, कंदमुळं, कंदमुळं, रताळ. त्याला हिंदीमध्ये काय बोलतात?
हिंदी नाही माहित.
इंग्लिशमध्ये माहिती आहे मला.
शुभम दादा बोलतायत, मग काटे तुम्हीच काढले की काय? हा, मीच काढले, कारण त्याच्या ते हलवा होता ना, हलवा, त्याच्यामध्ये जास्त काटे नसतात, त्याच्यामुळे मीच काढले. शुभम दादा बोलतायत मका, वा, व्हेरी नाईस. मका, हा, मका उकडायचा, मग तो सोलायचा, त्याच्यानंतर त्याला हळद, मीठ, मसाला टाकून थोडस तेलामध्ये परतवायचं आणि ते खायचं. पौष्टिक पण असतं, नाश्ता पण झाला. तुम्ही काय केला नाश्ता शुभम दादा? अच्छा, फोटो रिअल वापरायचे. हो हो शुभम दादा, ते माझ्याकडे बनवलेले होते ना. चला म्हटलं तिकडे तिकडचं बघितलं इकडे पळत येतील लोक ना, मग इकडे होतं ना, तिकडे वेगळं इकडे वेगळं, थोडस कॉमेडी. रिअल वाले फोटोच माझ्या मोबाईल मध्ये नसतीलच ना, सगळे ह्याच्यानेच भरून टाकलेत. मी नाश्ता केला नाही अजून, अजून नाही. आज आम्ही लवकर उठलो. तुम्ही नाश्ता कसा काय केला नाही अजून? का हो, तुम्ही उशिरा उठलात का आज? शुभम दादा बोलताय, ताई लय चांगली आहे आमची, या रे पटापट लाईक करून. <laughs> या सगळ्यांनी पटापट लाईक लाईक करून, आज संडे आहे. पटापट या सगळ्यांनी लाईक करून या. शुभम दादा बोलतायत, रुपाली ताई मी खूप उशिरा झोपलो होतो म्हणून उशिरा उठलो. हा हा, आम्ही पण रात्रीचे उशिराच झोपतो आणि उशिराच उठतो सकाळी. गणेश दादा स्वागत आहे, पहिल्यांदाच आलात तुम्ही माझ्या लाईव्ह मध्ये, स्वागत आहे तुमचं. ताई नमस्कार, लाईक डन. तुम्ही कुठून बोलत आहे ते सांगा. गणेश दादा, मी मुंबईवरून बोलत आहे. तुम्ही कुठून आहात गणेश दादा? मग शुभम दादा उशिरा उठलात म्हणून तुम्हाला नाश्ता नाही झालाय तुमचा अजून.
अच्छा, मी थोडं ना इंस्टावरती शेअर करते, म्हणजे जरा इंस्टावरची पण लोक येतील ना. या, येणारे येतील. असं होता का म्हणे, मी इकडे सेंड करते आणि तिकडे लाईव्हच गेली.
नाही होणार, कारण तिकडे तू चालू असणार. तू हे कर, तिकडे चालू असणार. हा, चालू झालं, चालू झालं.
थांबा, मला काय दिसतच नाहीये.
फ्रंट बॅक कर. कसं झालं?
शुभम दादा बोलतायत, नाश्ता बनवा हो ताई काहीतरी. नाश्ता, नाश्ता, नाश्ता. आज आमच्या चैतालीला आलाय नाश्ता बनवायचा कंटाळा, म्हणून म्हणते फक्त कुकरात उकडवायचे मके, त्याला द्यायची फोडणी. शुभम दादा बोलतायत, आता तुमच्या घरी आलोय आम्ही. अच्छा अच्छा, मग तुम्ही येणार तर आम्ही आळस सोडून देणार आणि नाश्ता नक्कीच बनवणार. <clears throat> Ganesh दादा बोलतायत, मी मुंबईमधून बोलत आहे. तुम्ही हाऊस वाईफ आहे का नोकरी करत आहे? गणेश दादा, मी हाऊस वाईफ आहे. मी दिसते का कोणाला? मला सगळं ब्लँक दिसायला लागलेलं आहे. मी स्वतःला दिसते की नाही मलाच कळत नाहीये. पूर्ण काळा दिसतंय. तुम्हाला माझा आवाज येतोय का? मी तिकडे शेअर करायला गेली इंस्टावरती सगळ्यांना लाईव्ह आणि इकडे पूर्ण ब्लँक झालं. दिसते की नाही आणि आवाज येतोय की नाही प्लीज सांगा मला. हा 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 हा. शुभम दादा बोलतायत, भांडी नाही घासणार. चालेल चालेल, नका भांडी घासू. हा, अजिबात नाही भांडी घासायची, कारण आम्ही तुम्हाला देणार केळीच्या पानावरती उकडलेल्या मक्याचं फ्राय केलेला नाश्ता. गणेश दादा बोलतात, मॅडम कॅमेरा समोर ठेवून बोला. कॅमेरा समोर असा म्हणजे <clears throat> मला ते पूर्ण ब्लँक दिसतंय, त्याच्यामुळेच मी विचारते, मी दिसते का पाठचं दिसते काय तेच कळत नाही मला. आता काय करू मी? आता माझा चेहरा दिसतोय का काय दिसतोय ते सांगा, कारण मला पूर्ण माझा मोबाईल काळा काळा दिसतोय. शुभम दादा बोलतायत, तुम्ही दिसत नाही हो ताई, आवाज येत आहे. आता दिसतंय का? तरीही नाही दिसत. अरे मी गेली कुठे? मग दिसतंय काय तुम्हाला? पाठीमागे माझ्या तर टॉवेल अटकवलेला आहे, तो दिसतोय का? बॅक कॅमेरा दिसतोय का? बंद करा. अच्छा, बंद करून परत चालू करू का? हे मी शेअर करायला गेली, म्हटलं इंस्टाच्या लोकांना करूया, बघूया. पण काहीच दिसत नाहीये का तुम्हाला? पण काळा काळा दिसतंय का?
शुभम दादा, या नाश्ता करायला लवकर. गणेश दादा, या नाश्ता करायला या तुम्ही पण. अच्छा, परत करू का चालू? ओके, ठीक आहे, ठीक आहे, या. हा, परत करते मी चालू.